नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माहिती आणि तंत्रज्ञान युगामध्ये संशोधन करीत आपल्या देशाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक प्रगतीत उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी गावचे सुपुत्र डॉक्टर चंद्रशेखर भागवत कुंभार यांनी तयार केलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील प्रबंधास राजस्थानमधील कोटा येथील विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून एका छोट्याशा खेडेगावातील एका तरुणाने थेट आंतरराष्ट्रीय दर्जाचा अभियंता अशी ओळख निर्माण केली असून डॉक्टर चंद्रशेखर कुंभार आता PhD प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर आणि शास्त्रज्ञ म्हणून सर्वत्र ओळखले जात असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. इयत्ता पहिली ते दहावीचं शिक्षण त्यांनी संभाजीराव शिंदे प्रशाला सोलापूर येथे पूर्ण केले. त्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा BMIT college Belati येथून पूर्ण केल्यानंतर पुण्यातून BAची पदवी पूर्ण केली. त्यानंतर संगणक अभियांत्रिकी पदव्युत्तर पदवी म्हणजेच MTech Chennai येथून पूर्ण केले. आता राजस्थानमधील कोटा येथून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून PhD प्राप्त केली आहे. 20पेक्षा अधिक देशांमध्ये त्यांचं कार्य विस्तारलं असून या कालावधीमध्ये त्यांनी सिंगापूर, मलेशिया अशा कॉम्प्युटर सायन्समधील प्रगत असलेल्या साधारणपणे 20 देशांमध्ये हजारो विद्यार्थी आणि शेकडो सॉफ्टवेअर कंपन्यांसोबत काम केले. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अत्याधुनिक विषयात संशोधन करत असल्याने देशाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक प्रगतीत चंद्रशेखर कुंभार यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे आणि यापुढेही ते मोलाचा वाटा उचलतील अशी अपेक्षा सध्या सर्वांकडूनच व्यक्त होताना दिसत आहे.